कसली नैतिकता? 90 दिवस काय करत होता? भजा टळत होता का तुम्ही? जो अहंकार होता, जी मस्ती होती नेत्यांमध्ये आणि सरकारच्या लोकांमध्ये, राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना की आपलं सरकार आले, काही केलं तरी चालतंय, एखाद्या माणसाला मारल्यानंतर छाताडावर पाय ठेवून सेल्फी काढण्याची हिंमत जर त्यांच्यामध्ये होत असेल.
आपल्यासोबत आमदार rohit pawar सर आहेत, तर त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. दुसरा दिवस आहे अधिवेशनाचा, धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आहे, काय प्रतिक्रिया?
राजीनामा घेतला. आता भाजपचाच एक आमदार म्हणतोय की एक एक्स्टॉर्शनची म्हणजे पैसे उखळण्याची जी बैठक होती ज्या कंपनीकडनं, ती धनंजय मुंडेच्या घरी झाली होती पहिली बैठक. आणि हा मर्डर जर आपण बघितला तर त्या बैठकीनंतरचाच हा सगळा विषय, त्यामुळे पैशाशी संबंधित आहे.
पैशाशी संबंधित सर्व
त्यामुळे आमचं आता मत आहे की सह आरोपी धनंजय मुंडेला केलं पाहिजे, पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी झाली पाहिजे आणि कदाचित असंही दिसू शकतं की धनंजय मुंडेसुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतील.
राजीनाम्याची वेगवेगळी कारणं दिली जात आहेत. धनंजय मुंडेकडून सांगितलं जाते की वैद्यकीय कारणांमुळे, राष्ट्रवादीचे आमदार म्हणतायत की नैतिकता आहे, तुम्ही म्हणताय की जनतेच्या आणि विरोधकांच्या दबावामुळे हा राजीनामा घेतलेला आहे. नेमकं कशामुळे राजीनामा आलेला आहे?
कसली नैतिकता? 90 दिवस काय करत होता? भजा टळत होता का तुम्ही? आज तुम्ही नैतिकताबद्दल त्या ठिकाणी कुठेतरी पतंग उडवायला लागला आहे. आता हे जे फोटो काल आपल्या सगळ्यांसमोर आले, हे सरकारमध्ये असणाऱ्या मंत्र्यांकडे 1.5-2 महिन्यापूर्वी आले होते. मग त्या फोटोकडे बघून त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी अश्रू आलं नाही का? त्यावेळेस त्यांचं मन कुठं हळवं झालं नाही का? मस्तकात आग गेली नाही का? नैतिकता त्यावेळेस तुम्ही का नाही दाखवली 2 महिन्यापूर्वी? आता मात्र लोकांकडनं प्रेशर वाढल्यानंतर तुम्हाला गुडघ्यावर यावं लागतं आणि आज तुम्ही म्हणता की मी आजारी, हे काही तुम्ही फालतू कारणं दिली तर लोकांना माहिती आहे की लोकांनी ह्यांना आणि देशमुख परिवाराला त्यांनी जो संघर्ष केला त्यामुळे हे गुडघ्यावर आलेत आणि त्यामुळे यांना राजीनामा द्यावा लागला.
फक्त आता राजीनामा झालेला आहे, परंतु ते आमदार आहेत, त्यांचं जे वर्चस्व आहे बीडमध्ये, त्या सगळ्या गोष्टी जे अगोदरपासून ते करत आलेले आहेत, आताही ते कंटिन्यू करत राहणार आहे.
आता वर्चस्व एक तर आमचं मत आहे की आता त्यांना सह आरोपी करून त्यांच्यावर एन्क्वायरी सुरू करा आणि वर्चस्व वगैरे काय राहत नसतं.
उपयोग काय फक्त राजीनामा घेऊन?
लोकं फार हुशार आहेत, लोकं योग्य असा निर्णय घेतात. तिथं जाऊन बघा काय होतं आता बीडमध्ये.
धनंजय देशमुखांचं असं हे आलेलं आहे की सरकार बरखास्त जरी केलं तरी माझा भाऊ काय परत येणार नाही.
नाही, दुर्दैवी गोष्ट आहे, संतोष भाऊ परत येणार नाहीत. जे काय त्यांच्यावर अन्याय झाला, त्याच्यामुळे परिवारावर अन्याय झाला, हे तर परत काही येऊ शकत नाही. पण जो अहंकार होता, जी मस्ती होती नेत्यांमध्ये आणि सरकारच्या लोकांमध्ये, ही मस्ती ठीक आहे, व्यक्ती परत येत नसला तरी एक संदेश कुठेतरी या गुंड प्रवृत्ती, राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना गेला पाहिजे की चूक केली की तुम्हाला आत टाकलं जाते, तुमच्यावर कारवाई केली जाते. नाही तर काय, लोकसभा आणि विधानसभा यासाठी या सर्व गुंडांचा वापर सत्तेतल्या लोकांनी इलेक्शनसाठी केला होता. त्यामुळे त्यांना असं वाटत होतं गुंडांना, राक्षसी प्रवृत्तीच्या लोकांना की आपलं सरकार आले, काही केलं तरी चालतंय, एखाद्या माणसाला मारल्यानंतर छाताडावर पाय ठेवून सेल्फी काढण्याची हिंमत जर त्यांच्यामध्ये होत असेल, ही जी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती मात्र त्या ठिकाणी कुठेतरी थांबेल अशी आमची अपेक्षा आहे.
अबू आझमीचा जो मुद्दा आहे तो काल त्यांनी स्टेटमेंट दिलं, विरोधक सत्ताधाऱ्यांनी लगेच आज बॅनर बनवून विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आंदोलन देखील केलं, त्यांची निलंबित करावं त्यासाठी. जी तत्परता सत्ताधारी दाखवतात ती तत्परता कुठल्या गोष्टीला घेऊन विरोधक दाखवत नाही.
आम्ही म्हणतो निलंबित करा, तुमच्या ताकद आहे ना, अध्यक्ष तिथं निलंबित करू शकतात. कारण आम्हाला सुद्धा हे पटलेलं नाही. औरंगजेबची प्रशंसा या भूमीवर जर कुणी करत असेल तर त्याचा विरोध आम्ही त्या ठिकाणी करतो. कालही केला, आजही केला आणि उद्याही करणार आहे. त्याच्याचबरोबर तुम्ही अबू आझमीचं बरखास्त करा, त्यांना त्या या अधिवेशनातून तुम्ही निलंब करा, आमचं त्याला मान्यता आहे, पाठिंबा आहे. त्याच्याचबरोबर राहुल सोलापूरला पण आत घ्या आणि तो जो नागपूरचा कोण प्रसाद कोरटकर त्यालाही आत घ्या, सगळ्यांवर कारवाई करून टाका. कारण महामानवांबद्दल शिवशाहू फुले आंबेडकर असतील, जे कोणी महामानव होऊन गेलेले आहेत त्यांच्याबद्दल कुणी काय बोलत असेल त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आणि हे जे औरंगजेबच्या उदात्तीकरण करण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल त्यांना इतिहास तर एक माहीत नाही.
उदात्तीकरण
मतदारसंघाचा विचार करून कुठेतरी काहीतरी लावली जीभ टाळायला असा तो विषय आहे. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई त्या ठिकाणी करत असेल तर आमचा पाठिंबाच आहे.
सत्ताधाऱ्यांच्या दुटप्पी भूमिका दिसत आहेत का? म्हणजे कोरटकर आणि राहुल सोलापूरकर बद्दल ते एक शब्द पण काढत नाहीयेत आणि अबू आझमीच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत.
हे सरकार टप्पी आहे. आता जेव्हा गव्हर्नर होते ते महात्मा फुलेंबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलले. कोण सत्तेतले लोक त्यावेळेस महायुती सत्तेत होती, काय केलं त्यांनी त्याच्याबद्दल? कुणी निषेध केला का? तोंड तरी उघडलं का? काय अजिबात नाही, त्यांना काही पडलं नाही. ह्यांचं कसं आहे की एक भूमिका असते की मुद्दामून महामानवांचं नाव हळूहळू खराब करायचं. आता सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन बोलला आणि लगेच 10 दिवसानंतर त्याला काय दिलं, तर एक पद दिलं. म्हणजे त्याचा अर्थ काय हे सरकार दाखवण्याचा प्रयत्न करताय, महामानवांच्या विरोधात तुम्ही बोला आणि मग हळूच तुम्हाला आम्ही तिथं क्रेडिट देऊ. म्हणजे जी माणसं झोपली होती, ज्याला काही व्हॅल्यू नव्हती, एक स्टेटमेंट करून बातम्या झाल्या, बातम्या झाल्यानंतर त्याला तुम्ही पद दिलं, म्हणजे तुम्ही महामानवांच्या विरोधात बोला, आम्ही तुम्हाला अवॉर्ड देऊ, असं कुठेतरी आहे. आता तो जो त्या काय त्या वेड्या माणसाचं नावसुद्धा आठवत नाही, तो नागपूरचा, त्याच्याकडे ज्या कोळतकर, तो जो गाड्या आहेत, त्याच्या गाड्या ते रोल्स रॉयस त्या सगळ्या जप्त केलेल्या गाड्या आहेत ईडीच्या, तो कसा वापरतोय? म्हणजे त्याची पोच दिल्लीपर्यंत आहे, म्हणजे जप्त केलेल्या गाड्या तो वापरतोय. म्हणजे त्याचा अहंकार बघा, तो काही बोलू शकतो. त्यामुळे कुठेतरी उत्तर देण्याची जरूरत आहे.
4 महिन्यानंतर पहिला राजीनामा आलेला आहे आणि आता कोकाटे जो आहे त्यांच्या राजीनाम्याची देखील तुम्ही मागणी करताय.
नाही, हे काय यश आमचं असं आम्ही म्हणत नाही, हे यश सामान्य लोकांचं आहे. आणि कोकाट्यांच्या बाबतीत सुद्धा तिथं क्रिमिनल केस आहे, त्यांनी नैतिकता दाखवत राजीनामा देण्याची जरूरत आहे.